स्वराज्य पक्षाचे उमेदवार प्रशांत डिक्कर यांच्यावर प्राणघातक हल्ला, राजकीय कटकारस्थानाचा संशय. स्वराज्य पक्षाचे उमेदवार प्रशांत डिक्कर यांच्यावर आज सकाळी शेगाव परिसरात प्राणघातक हल्ला झालाय. दुचाकीवर आलेल्या पाच ते सात हल्लेखोरांनी त्यांच्या वाहनावर दगडफेक केली, तसेच धारदार शस्त्रानं हल्ला चढवला. या हल्ल्यात प्रशांत डिक्कर आणि त्यांचे सहकारी गंभीर जखमी झालेत. त्यांना अकोला येथील रुग्णालयात हलवण्यात आलंय. हल्ल्यामागे राजकीय सुडाचा आरोप. स्वराज्य पक्षाचे प्रमुख छत्रपती संभाजीराजे यांनी या हल्ल्यामागे स्थानिक सत्ताधारी आमदाराचा हात असल्याचा गंभीर आरोप केला. डिक्कर यांनी सामान्य कार्यकर्त्यापासून राजकीय ताकद निर्माण करून सत्ताधाऱ्यांसमोर मोठं आव्हान उभं केलंय. या वैफल्यातून हा भ्याड हल्ला घडवून आणला गेला असं संभाजीराजे म्हणाले. डिक्कर समर्थकांनीही याला राजकीय कटकारस्थान ठरवत स्थानिक प्रशासनावर कारवाईची मागणी केली. स्थानिक पोलिसांकडे नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्या असतानाही कारवाई होत नसल्यामुळे या गँगची दहशत वाढतीय. अवैध देशी कट्टे तयार करणं, हत्यारांची विक्री आणि धमक्या देणं यामध्ये गँग सक्रिय आहे. त्यामुळं नागरिक भयभीत झालेत असं स्थानिकांनी सांगितलं. डिक्कर यांची प्रकृती चिंताजनक. प्रशांत डिक्कर यांना हल्ल्यामुळे तीव्र झटका आल्यानं ते अद्यापही बेशुद्ध अवस्थेत आहेत. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. पुढील उपचारासाठी त्यांना विशेष वैद्यकीय निगराणीखाली ठेवण्यात आलंय. शासन आणि प्रशासनाची जबाबदारी. हल्लेखोरांवर कठोर कारवाईची मागणी होऊनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. स्वराज्य पक्षाच्या समर्थकांनी आणि नागरिकांनी दोषींवर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली. राजकीय व गुन्हेगारी शक्तींच्या दबावाखाली शांतता राखणं ही स्थानिक प्रशासनाची जबाबदारी आहे. अन्यथा या घटनेचा राज्यभरात मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद या मतदारसंघातून स्वराज्याचे स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रशांत डिक्कर आपल्या गावाकडून पहाटे शेगावला निघाले होते. तिथं अनेक गुंडांनी त्यांच्या गाडीवर प्राणघातक हल्ला केला, वार केला त्यांच्यावर आणि त्यातच त्यांना हृदयविकाराचा झटका आलेला आहे. प्रशांत डिक्कर हा खऱ्या अर्थाने शेतमजुराचा मुलगा आहे आणि विजयची घोडदौडकडे जात असताना हे माजलेला प्रस्थापित आमदार ह्याला हे सहन होत नव्हतं आणि म्हणून हा हल्ला त्यांनी घडवून आणलेला आहे. या गोष्टी, या बाबी मी जराही खपवून घेणार नाही आणि चालून सुद्धा देणार नाही.